नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा Siddhesh Nakhwa या चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. चला तर आम्ही आता खंदेरीला चाललो आहोत. सकाळ म्हणजे घरापासून व्हिडिओ चालू करायची होती, पण आम्ही बाईक वगैरे घेतले म्हणून व्हिडिओ वगैरे काढायला काय भेटली नाही. जत्रा वगैरे भरली बघा इथं, खंदेरीला जत्रा भरली बघा अलिबागला आलून. आता आम्ही थलान पोचलो. थलांशी आम्हाला इथनं वडी वगैरे आहे, वडीतनं जाऊ थलांशी. आता आता आम्ही परत रस्ता चुकलून, काय सांगू काय रे. हॅलो गाईज, आम्ही रस्ता चुकलून. किंवा आमच्या सुबोध, त्याला काही रस्ताच नाही माहीत. अलिबागचा असून जरी रस्ता नाही माहीत. काय चालेल तर आहे आम्ही बरं. बघा परत एकदा चुकलेलो आहे, परत एकदा. सरळ सरळ रस्ता आहे म्हणजे विचारत विचारत चालू आहे. अलिबागचा प्रॉपर माणूस तो पण इथलं विचारून विचारून जात आहे. काय यार, काय चालेल तर आहे. तर बघूया पुन्हा एकदा आपल्याला आता तोच दरारा आणि तीच होडी आपल्याला भेटली आहे. तर आपण आता जाऊ. हे बघा सुभाष शेठ कोळी, त्यानंतर तुम्हाला होडीचा व्ह्यू दाखवते. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता आणि होड्या बघा किती लागल्यात. पाणी वगैरे सुकलंय ना, पाणी कमी झालंय. बघा इथं बंदर, तलांचा बंदर अलिबागचा. बघा कोली सुकट टाकलाय कोली. आपला हे बघा पाणी, पूर्ण पाणी सुकलं आहे. पाणी तर पूर्ण सुकलं आहे. नाही तर पूर्ण वालू वालू आहे. वालूच्या इथं आम्ही गाडी चालवत चाललो आहोत. इथे वालू आहे, तर मग कोली वगैरे सुकवला. तर बघू आपल्याला इथं होडी वगैरे भेटते का. पाणी तर सुकलं आहे. सुबोध तर बोलते भेटल म्हणून. हा बघा बंदरावर जायचा रोड, तलावाच्या बंदरावर जायचा रोड.
समोर बघू शकता उंदेरी. चला तुमचं दाखवलं नंतर. चला. तर मंडळी, आता बघू शकता आम्ही आता होडीत वगैरे बसलोत.
खंदेरी चाललोय आपण.
अजून आमचं तिथे पण माणसं वगैरे आहेत, पॅसेंजर आहे. चला आता मी चाललो खंदेरीला. मस्त पुढची सीट भेटली, दाखवतो मला पुढचं भेट. हा बघा नाल, ही आपली होडीची नाल आहे. चला तर मग आम्ही जातो ना आता, बाय बाय. चला तर मंडळी, आमची आता बोट वगैरे सगळे सुटलेले आहे.
आम्हाला पण घे व्हिडिओ.
हे बघा, सगळे आम्ही बोटीत बसलोय.
आठवडा झाला.
चला, लय लेट झाला बोट सुटायला, कारण का बोटीमध्ये ना पंख्यामध्ये आपले त्यांना कांदा वगैरे अटकलेला, म्हणून आम्हाला टाइम झाला.
घरी अटकलेला, कांदा अटकलेला.
ही बघा, इथनं मक्षाल ना तुम्ही उंदेरी आहे उंदेरी, आणि याच्या पाठीमागं आहे ती म्हणजे खंदेरी. आता तिथंच चालवत आपण. बघा ती बघा, ती तुम्हाला दिसत असेल, आता झूम करून तरी तुम्हाला दिसणार नाही. बघा ही उंदेरी ना ती खंदेरी, हे बघा किती मस्त आहे.
मंदिर आहे आतमध्ये सुंदर, येताल देवाचं मंदिर, येताल देव महाराज की जय.
तर
सदानंदाचा येळकोट, आई माऊलीचा उदो उदो, भैरवनाथ वस्ताद की जय.
हे बघा मंडळी, आम्ही आता खंदेरीला पोहोचलो. तर हा बघा खंदेरीचा ब्रिज आणि ती आमची बोट आहे, तिथं बोट लागली. तर आम्ही आता इथनं डायरेक्ट चाललो वरती, म्हणजे दर्शनासाठी. पहिला पहिला दर्शन घेतो. हे बघा वेतोबा मंदिर. आता इथनं ना सरळ आम्ही पहिला आता इथनं दर्शन वगैरे घेतो देवाचं. आलो इथे पहिला काम करून घेऊ दर्शनाचा, आणि नंतर आपण मग म्हणजे थोडाफार आपल्याला जेवढा कव्हरअप करता येईल ना डोंगर, तेवढा आपण कव्हरअप करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग. आणि सगळ्यांना जर तुम्ही येता इथं तर कृपया करून मंदिरावर नावे काढू नका, हे एक चांगलं करा. कारण का इथं बघा किती काही ना काही नावं वगैरे काढून ठेवले. तर तुम्ही येताना तर पाया पडण्यासाठी या, अशी नावं वगैरे दगडावर नका काढत जाऊ. हा बघा आपल्या वेताळ देवाचं मंदिर, एकदम सुंदर. हे बघा, हा बघा आपला वेताळ, वेताळ देव. हे बघा आपला वेताळ देव. आणि हे बघा